Audio Jungle.
रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा खासदार अमर काळे यांनी केला निषेध. खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वात वर्धा येथे पाच सप्टेंबरला धरणे व निषेध आंदोलन. रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याचा मी निषेध करतो. देशात हिंदू मुस्लिम समाजात द्वेष निर्माण व्हावा, तणाव निर्माण व्हावा यासाठी हे वक्तव्य करण्यात आले, याचा निषेध करतो. भारतात एकतेचे महत्त्व हे कायम राहिले पाहिजे, त्यामुळे महाविकास आघाडीतर्फे दिनांक पाच सप्टेंबरला धरणे आंदोलन व वक्तव्याचा निषेध दोन ते पाच पर्यंत वर्धा येथे करण्यात येणार आहे. आम्ही सर्व भारतीय आहोत हे दाखवून देण्यासाठी या सर्वांनी सहभागी व्हावे अशी विनंती खासदार वर्धा अमर काळे यांनी केली आहे. या संदर्भात खासदार अमर काळे म्हणाले की,
नमस्कार, मी अमर काळे, खासदार वर्धा. काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल जे आपत्तीजनक वक्तव्य केलेलं आहे या वक्तव्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी हे वक्तव्य केलं आहे यावरनं देशामध्ये हिंदू मुस्लिम समाज बांधवांमध्ये द्वेष निर्माण व्हावा, जातीय तणाव निर्माण व्हावा हा त्यामागचा एकमेव उद्देश आहे असं मी समजतो. आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं, हा देश एकशे चाळीस कोटीचा देश आहे. आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक पंथाच्या व्यक्तींनी त्यानिमित्तानं बलिदान दिलं आहे, रक्त सांडवलं आहे. हिंदू बांधवांनी सुद्धा या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता प्राणाचं बलिदान केलं आहे. त्याच पद्धतीनं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता मुस्लिम बांधवांचं सुद्धा तितकंच मोठं योगदान आहे. त्यामुळे माझी अशी अपेक्षा राहील की या देशामध्ये एकतेचं वातावरण हे कायम असलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीनं रामगिरी महाराज यांनी हे वक्तव्य केलं यावरनं हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तणाव निर्माण करण्याचा हा त्यांचा कट आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. परंतु अशा प्रवृत्तींना आपण ठेचून काढलं पाहिजे आणि त्याच्याकरता पाच सप्टेंबरला महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक धरणे आंदोलन आणि रामगिरी महाराजांचा वक्तव्याचा निषेध करण्याकरता एक बारा दोन ते पाच या वेळेमध्ये एक धरणे आंदोलनाचं आयोजन वर्धा येथे करण्यात आलेलं आहे. मी महाविकास आघाडीच्या आणि सर्व सामाजिक संघटनांना नम्र विनंती करतो की या धरणे आंदोलनामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी आहोत आणि या देशामध्ये सर्व जाती धर्म पंथाचे लोक आम्ही एक आहोत. आम्ही सर्व हिंदू मुस्लिम नसून आम्ही एक भारतीय आहोत हे दाखवून देण्याकरता सर्वांनी जास्तीत जास्त या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि अशा वक्तव्यांचा निषेध करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.